विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लातुरात पहिल्यांदाच साजरी होते सम्राट अशोक जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांची माहिती. लातूरमध्ये पहिल्यांदाच चक्रवर्ती सम्राट अशोक यांचा भव्य दिव्य जयंती सोहळा 5 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांनी आज दिली आहे. सम्राट अशोक जयंती 5 एप्रिल रोजी होणार असून या जयंती सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त सलग 18 तास अभ्यासाचा उपक्रम, महाआरोग्य शिबिराचे आयोजन, भीमगीताचा कार्यक्रम, ध्वजारोहण, बुद्धवंदना, अभिवादन व मिरवणुका अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, असेही जयंती मंडळाचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांनी आज सांगितले. यावेळी सचिव राहुल कांबळे, कोषाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट रमक जोगदंड, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अभय कांबळे, अमोल शिंदे, संघटक विनय जागते, सहकोषाध्यक्ष रवी कांबळे, स्वागताध्यक्ष राम कोरडे, बालाजी कांबळे, चिंटू गायकवाड, इंजिनियर वैभव गायकवाड, आकाश सरवदे, रितेश गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत सुशीलकुमार चिकटे. त्यांनी काय काय नियोजन केले आहे प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकूयात.
मध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत असताना सार्वजनिक जयंतीच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक असो, सामाजिक उपक्रम असो, वैद्यकीय उपक्रम असो, वैद्यकीय आरोग्य शिबिर असो, असे अनेक प्रकारचे उपक्रम ह्या ठिकाणी सार्वजनिक जयंतीच्या माध्यमातून राबविण्यात येणार आहेत. ह्याचे अध्यक्ष पुढील रूपरेषा तुम्हाला सांगतील.
येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 134व्या जयंती निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. उद्या दिनांक 5 एप्रिल रोजी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती आपण पहिल्यांदा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं सुरुवात करत आहेत. मी प्रथम सर्वांना आवाहन करतो, सकाळी उद्या 9:30 वाजता सर्व आंबेडकरी संघटना असोत किंवा लातूर शहरातील सर्व विविध पक्षातील कार्यकर्ते, नेते, तसेच पत्रकार बंधू आणि मोठे ज्येष्ठ वरिष्ठ माणसं यांना आवाहन करतो की सकाळी 9:30 वाजता आंबेडकर पार्क येथे आपण चक्रवर्ती सम्राट अशोक राजा व बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन करू. त्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता आंबेडकर चौक ते आंबेडकर पार्क इथं आपण भव्य असं मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभागी हो. तिथं माननीय औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब येणार आहेत. त्यानंतर 10 तारखेला 18 तास अभ्यासाचं आयोजन केलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025 व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने 18 तास अभ्यासाचं आपण नियोजन केलेलं आहे सिद्धार्थ नगर विहारा येथे. त्यानंतर 11 तारखेला महात्मा फुले यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त पण आपण सर्वांना अभिवादन, महात्मा फुले यांना अभिवादन करणार आहोत. त्यानंतर 13 तारखेला समता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ठीक सकाळी 10 वाजता आंबेडकर पार्क येथून त्या रॅलीचं सुरुवात होईल. तर आपण त्या रॅलीला सुद्धा सर्वांनी खूप ज्या प्रत्येक वर्षी जसं सहभागी होतात ह्या वर्षीसुद्धा मी आवाहन करतो सर्वांनी यावे रॅलीला आणि त्यामध्ये सहभाग नोंदवावा आपला. त्यानंतर संध्याकाळी ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब पार्क हे एक LED बोर्डाचं आपण लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी रात्री 12 वाजता. त्यानंतर 134व्या जयंतीनिमित्त आपण 134 तोफांची सलामी देणार आहोत. त्यानंतर 14 एप्रिल रोजी आपण 12 तारखेला किंवा 11 तारखेला आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तारीख आणखीन आमचा चालू आहे त्याच्यावर, तर महाआरोग्य शिबिराचं एक आपण आयोजन केलेलं आहे. आणि 14 तारखेला मात्र सकाळी 9:30 वाजता परत एकदा सर्वांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पहिलं ध्वजारोहण करतो. त्यानंतर आंबेडकर पार्क येथे बाबासाहेबांना हार घालून इथं ध्वजारोहण व त्यांना अभिवादन करतो. ह्याही वर्षी आपण सर्वांनी आंबेडकर चौक व आंबेडकर पार्क येथे यावे ही मी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि सायंकाळी प्रतिज्ञा आंबेडकर पार्क येथे भीमगीतांचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत सुप्रसिद्ध गायिका प्रतिज्ञा गायकवाड यांचं आंबेडकर पार्क येथे त्यांचा गीत गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.